हातकणंगले तालुक्यातील वाठार तर्फ वडगाव इथल्या गायरान जमिनीवर चार ग्रामपंचायत सदस्यांनी अतिक्रमण केल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ग्रामपंचायत सदस्य सुजाता मगदूम, महेश कुंभार, महेश शिर्के, सुशीला चौगुले यांना अपात्र ठरवलंय. हातकणंगले तालुक्यातील वाठार तर्फ वडगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य सुजाता संजय मगदूम, महेश कृष्णात कुंभार, महेश श्रीकृष्ण शिर्के, सुशीला धोंडीबा चौगुले, सचिन अप्पासो कांबळे, सुरेखा सचिन म्हस्के या सहा सदस्यांनी ग्रामपंचायतीच्या शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्याची तक्रार ग्रामपंचायत सदस्या तेजस्विनी संतोष वाठारकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व कागदपत्रांची पडताळणी केली. त्यामध्ये सहापैकी चार सदस्यांनी शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्याचं सिद्ध झालंय. या प्रकरणी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सुजाता मगदूम, महेश कुंभार, महेश शिर्के आणि सुशीला चौगुले यांना अपात्र ठरवलंय. एकूण पंधरा सदस्यांपैकी चार ग्रामपंचायत सदस्य एकाच वेळी अपात्र ठरल्यानं खळबळ उडाली आहे.